नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या सेशनमध्ये आपण इतिहास इतिहासावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा कधी सुरू केली? महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा कधी सुरू केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, अठराशे अठ्ठेचाळीस साली. महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली सुरू केली. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे या ठिकाणी सुरू केली. कुठे सुरू केली? पुणे. महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे या ठिकाणी सुरू केली. चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, खालील विधानांचा विचार करा व योग्य विधान किंवा विधाने निवडा. विधान अ, लॉर्ड वेल्सलीने लॉर्ड वेल्सलीने तैनाती फौजेची सुरुवात केली. विधान ब, लॉर्ड वेल्सलीने सर्वप्रथम तैनाती फौजेचा अवलंब निजामावर केला. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, दोन्ही विधाने बरोबर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, दोन्ही विधाने बरोबर.
आता आपण इतर माहिती पाहू. लॉर्ड वेल्सलीने तैनाती फौजेचा अवलंब निजामावर सतराशे अठ्ठ्याण्णव साली केला. कधी केला? सतराशे अठ्ठ्याण्णव. लॉर्ड वेल्सलीने तैनाती फौजेचा अवलंब निजामावर सतराशे अठ्ठ्याण्णव साली केला. वेल्सली स्वतःला बंगालचा सिंह समजत होता. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन. मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणाहून ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडून अठराशे सत्तावन्नच्या उठावास सुरुवात केली? मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणाहून ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडून अठराशे सत्तावन्नच्या उठावास सुरुवात केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, बराकपूर. मंगल पांडे यांनी बराकपूर ह्या ठिकाणाहून ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडून अठराशे सत्तावन्नच्या उठावास सुरुवात केली. आता आपण मंगल पांडे यांच्याबद्दल थोडी माहिती पाहूया. मंगल पांडे हे बंगाल नेटिव्ह इन्फांट्रीच्या चौतीसाव्या रेजिमेंटचे शिपाई होते. मंगल पांडे हे बंगाल नेटिव्ह इन्फांट्रीच्या इन्फांट्रीच्या इन्फा इन्फांट्रीच्या चौतीसाव्या रेजिमेंटचे शिपाई होते. चौतीसाव्या, लक्षात घ्या. आणि मंगल पांडे यांनी मेजर ह्युसन या ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. मंगल पांडे यांनी मेजर बराकपूर आणि ह्युसन मंगल पांडे यांनी मेजर ह्युसन या ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. आता पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी प्रस्तावित होते? राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी प्रस्तावित होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, पुणे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन पुणे या ठिकाणी प्रस्तावित होते. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. पुणे या ठिकाणी कॉलरा या रोगाची साथ पसरली होती, म्हणून पहिले अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी म्हणून पहिले अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई येथे संपन्न झाले. कुठे झाले? मुंबई. मुंबई येथे संपन्न झाले. पुणे या ठिकाणी कॉलरा या रोगाची साथ पसरली होती, म्हणून पहिले अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई येथे संपन्न झाले. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न प्रश्न पाचवा, एकोणीसशे नऊच्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याचे स्वरूप ठरविण्यात कोणाचा पुढाकार होता? एकोणीसशे नऊच्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याचे स्वरूप ठरविण्यात कोणाचा पुढाकार होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. एकोणीसशे नऊच्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याचे स्वरूप ठरविण्याचा पुढाकार हा गोपाळ कृष्ण गोखले यांचा होता. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. नामदार गोखलेंनी अठराशे शहाण्णव साली वेल्बी कमिशनसमोर साक्ष दिली. नामदार गोखलेंनी अठराशे शहाण्णव साली अठराशे शहाण्णव साली वेल्बी कमिशनसमोर साक्ष दिली व भारताच्या आर्थिक शोषणाबद्दलची माहिती ब्रिटिशांना दिली व भारताच्या आर्थिक शोषणाबद्दलची माहिती ब्रिटिशांना दिली. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक सहा, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ कोणी आपल्या सर या पदवीचा त्याग केला? जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ कोणी आपल्या सर या पदवीचा त्याग केला? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, रवींद्रनाथ टागोर. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग केला. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. जालियनवाला बाग हत्याकांड हे तेरा एप्रिल तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस जालियनवाला बाग हत्याकांड तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी घडले. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळेस Punjab lieutenant governor Punjab lieutenant governor Michael O'Dwyer हा होता. त्याने जनरल डायरला गोळीबार करण्याचा आदेश दिला. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या वेळेस पंजाबचा लेफ्टनंट गव्हर्नर मायकल ओडवायर हा होता. त्याने जनरल डायरला गोळीबार करण्याचा आदेश दिला. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, बाल बृहस्पती म्हणून कोणास ओळखले जाते? बाल बृहस्पती म्हणून कोणास ओळखले जाते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, बाळशास्त्री जांभेकर. बाल बृहस्पती म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखले जाते. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ, स्वामी बंधू नावाने लेखन कोणत्या सुधारकाने केले? स्वामी बंधू नावाने लेखन कोणत्या सुधारकाने केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, महात्मा फुले. स्वामी बंधू नावाने लेखन महात्मा फुले या सुधारकांनी केले.
आता आपण थोडी इतर माहिती पाहू. महात्मा फुलेंनी ज्ञानोदय या वृत्तपत्रापासून स्वामीबंधू नावाने लेखन केले. महात्मा फुलेंनी ज्ञानोदय या वृत्तपत्रातून स्वामीबंधू नावाने लेखन केले. कोणत्या वृत्तपत्रातून? ज्ञानोदय. महात्मा फुलेंनी ज्ञानोदय या वृत्तपत्रातून स्वामीबंधू नावाने लेखन केले. आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ. दीनबंधू सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? दीनबंधू सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कृष्णराव भालेकर. पर्याय दोन, कृष्णराव भालेकर. दीनबंधू सार्वजनिक सभेची स्थापना कृष्णराव भालेकर यांनी केली. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू वृत्तपत्र चालविले. कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू वृत्तपत्र चालविले. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दहा. विटाळ विध्वंसन या पुस्तकाचे लेखन कोणी केले? विटाळ विध्वंसन या पुस्तकाचे लेखन कोणी केले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोपाळबाबा वलंगकर. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे गोपाळबाबा वलंगकर. विटाळ विध्वंसन या पुस्तकाचे लेखन गोपाळबाबा वलंगकर यांनी केले. अशा रीतीने विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण इतिहासाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद.